गडहिंग्लजच्या श्रीराम बामणेचे अबॅकस परीक्षेत उल्लेखनीय यश. राज्यात अकरावा क्रमांक पटकावत कोल्हापूरच्या शैक्षणिक गुणवत्तेचा सन्मान. न्यू होरायझन इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी. गणित विषयाच्या सखोल आकलनासाठी घेतल्या जाणाऱ्या अबॅकस परीक्षेत गडहिंग्लजच्या श्रीराम सुभाष बामणे याने राज्यात अकरावा क्रमांक पटकावत कोल्हापूर जिल्ह्याचे नाव उज्ज्वल केले आहे. अबॅकस ही गणितातील बुद्धिमत्ता विकसित करणारी प्रतिष्ठित परीक्षा असून त्यात हजारो विद्यार्थी सहभागी होतात, परंतु फक्त विशेष गणित कौशल्य असणारेच विद्यार्थी यश मिळवतात. या परीक्षेत new horizon English medium school Gadhinglaj येथील श्रीराम बामणे याने उल्लेखनीय यश संपादन केले. त्याच्या या यशाबद्दल गडहिंग्लजसह कोल्हापूर जिल्ह्यातून त्याचे अभिनंदन होत आहे. श्रीराजच्या या यशात शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि पालकांचे मोलाचे मार्गदर्शन आणि प्रोत्साहन लाभले. त्याच्या या पराक्रमामुळे गडहिंग्लजच्या शैक्षणिक क्षेत्रात एक नवा आदर्श निर्माण झाला आहे.